बऱ्याचदा तुमचा असा प्रश्न असतो की साधना करत असताना किंवा पोथी पुराण वाचत असताना मांसाहार केला तर चालेल का, किंवा देवपूजा करत असताना दिवसातून कोणत्या वेळेला मांसाहार घ्यावा? तर त्याच संदर्भात आज मला तुम्हाला सांगायचं आहे. आपल्या पौराणिक ग्रंथांमध्ये नेहमीच जीवहत्या हे पाप मानले गेलेले आहे. मनुष्य आपले पोट भरण्यासाठी एखाद्या जीवाची हत्या जर करत असेल तर तो पापाला भागीदार तर होतोच. शिवाय तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे की मांसाहार केल्याने आपल्या मनावर देखील परिणाम होतो आणि आजच्या काळामध्ये मांसाहार खाण्याचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. मनुष्य आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी शिवाय आपल्या शरीराला पोषण देण्याच्या नावावर कोणताही विचार न करता एखाद्या जीवाची हत्या करतो. आपल्या धर्मानुसार जिवंत प्राण्याची हत्या करणारे लोक पापी लोकांच्या श्रेणीमध्ये येतात आणि मृत्यूनंतर त्यांनी केलेल्या या पापाची शिक्षा तर त्यांना भोगावीच लागते. आता मांसाहार केल्याने आपल्या मनावर आणि आपल्या शरीरावर काय परिणाम होतो? आपल्या पौराणिक ग्रंथामध्ये तुम्ही जर वाचलं असेल तर सांगितलं आहे, ऋग्वेद ग्रंथामध्ये सांगितलं आहे, जो व्यक्ती अश्व, नर किंवा अन्य पशुची हत्या करून मांसाहार करत असेल, तसेच जो व्यक्ती गोमातेची हत्या करून बाकी लोकांना दुधापासून वंचित जर ठेवत असेल आणि फार समजावून जरी ऐकत नसेल तर अशा व्यक्तींना खूप मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते. भगवद्गीतेनुसार भोजनाचे तीन प्रकार आहेत, सात्विक, राजसी आणि तामसिक. सात्विक भोजनामध्ये दूध, हिरव्या पालेभाज्या, फळे यांचा वापर केला जातो. भगवद्गीतेनुसार सात्विक भोजन करणारे व्यक्ती चिरायू होतात, शारीरिक व मानसिक रूपाने स्वस्थ तर असतात. तसेच अशा व्यक्तींच्या मनामध्ये क्रोध, काम आणि मद नसतो. असे व्यक्ती शांत आणि दयाळू स्वभावाचे असतात. भगवंत श्रीकृष्णांनी सात्विक भोजनाला सर्वोत्तम भोजन सांगितले होते. तर राजश्री भोजन हे शाकाहारीच असते, परंतु गरम मीठ आणि मसाले घालून बनवले जाते. हे भोजन सात्विक वाटते, परंतु याच्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या मसाल्यांमुळे त्याची सात्विकता थोड्या प्रमाणात कमी होते. जे अर्ध कच्चं आणि अर्ध शिजलेलं असतं त्या अन्नातून दुर्गती येते. शिवाय हे अन्न अपवित्र असते. या भोजनामध्ये मांसाहार आणि मदिरा समाविष्ट केलेले आहेत. या अन्नाचे सेवन करणाऱ्या व्यक्तीच्या मनावर नकारात्मक परिणाम होत असतात. मांस खाणाऱ्या व्यक्तीचे मन अशांत असते. मांसाहार करणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये क्रोध, काम, विलासिता हे भाव सतत उत्पन्न होतात. मग अशा व्यक्तींच्या मनामध्ये दुसऱ्या व्यक्तीसाठी प्रेम, भाव आणि दया राहत नाही.
मांसाहार करण्यासंबंधी गरुड पुराणामध्ये अशीच एक कथा सांगितली आहे. एका राज्यामध्ये दुष्काळ पडल्यामुळे धान्याचे उत्पादन कमी झाले. परिस्थिती एवढी भयानक झाली होती की त्या राज्याच्या राजाने विचार केला की या परिस्थितीवर जर काही उपाय शोधला नाही तर हळूहळू राज्यातील सर्व धान्याची कोठारे रिकामी होतील आणि लोक भुकेने मरून जातील. यावर मार्ग काढण्यासाठी राजाने तात्काळ सभा बोलवली. सभेमध्ये सर्व मंत्री उपस्थित होऊन आपापले म्हणणे मांडत होते. त्यावेळी एका मंत्र्यांनी असे सुचवले की कमी वेळात शेती करून धान्य पिकवणे शक्य नाही. अशावेळी राज्यामध्ये मांसाहार सुरू केला तर या समस्येपासून निवारण होऊ शकते. या बोलण्यावर सर्वांनी संमती दर्शवली, परंतु तिथे उपस्थित असलेले प्रधानमंत्री शांत होते. राजाने त्यांचे म्हणणे विचारले असता त्यांनी सांगितले की मांसाहार करणे मला पटत नाही, मला उद्यापर्यंतचा वेळ द्या. प्रधानांनी त्याच रात्री मांसाहार खाण्यास सुचवणाऱ्या मंत्रीच्या घरी गेले आणि त्यांना सांगितले की राजाची तब्येत खराब आहे. वैद्यांना बोलविले असता त्यांनी सांगितले की राजाला जर पुरुष राजाच्या मर्जीतला आहे आणि देहाने शक्तिशाली आहे अशा पुरुषाचे दोन तोळा मांस मिळाले तर महाराज लगेच बरे होतील. प्रधानमंत्र्यांनी त्या मंत्र्यांना सांगितले की तुम्ही एकमेव राजाच्या वरची मधले माणूस आहात, शिवाय देहाने देखील शक्तिशाली आहात, तेव्हा तुम्हाला तुमच्या मांसबद्दल एक लाख सुवर्णमुद्रा देण्यात येतील. जर तुम्हाला हा प्रस्ताव मान्य असेल तर मी तुमचे शरीर कापून दोन तोळा मांस घेऊ शकतो का? यावर तो मंत्री विचार करू लागला, जर आयुष्यच नाही राहिले तर एक लाख सुवर्णमुद्रा घेऊन मी काय करू? मंत्री आपल्या घरात जाऊन एक लाख सुवर्णमुद्रा घेऊन आला आणि प्रधानमंत्रींना देत म्हणाला की मला क्षमा करा आणि ह्या एक लाख सुवर्णमुद्रातून दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीचे मांस खरेदी करा. प्रधानमंत्रीने सर्व मंत्र्यांकडे मांसाची मागणी केली, परंतु कोणीही देण्यास तयार झाले नाही. दुसऱ्या दिवशी राज्यसभेमध्ये सर्व मंत्री उपस्थित असताना प्रधानमंत्र्यांनी सांगितले की कोणीही मांस देण्यासाठी तयार नाही. राजाला आपली चूक समजली आणि राजाने आपल्या प्रजेला अत्याधिक प्रयत्न करून धान्य पिकविण्याची विनंती केली. या गोष्टीमधून तुम्ही काय शिकलात? ज्या प्रकारे मनुष्याचे जीवन अमूल्य आहे त्याचप्रमाणे इतर प्राण्यांचे देखील जीवन अमूल्य आहे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आपल्या सुखासाठी दुसऱ्या जीवाची हत्या करणे चुकीचे आहे.
आशा करतो या कथेतून तुम्हाला काहीतरी बोध नक्कीच घेता आला असेल. सात्विक शक्तींचा वापर करून कशा पद्धतीने त्रासातून बाहेर पडावं याबद्दलचे व्हिडिओ पुढील भागामध्ये येतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या जर काही समस्या असतील, तुमच्या जर काही सूचना असतील तर मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवे आहेत ते देखील मला तुम्ही कमेंटमधून सांगा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. पुढील व्हिडिओमधून अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईल. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला ज्ञानवर्धक आणि महत्त्वपूर्ण वाटत असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला देखील इनेबल करा. आणि आपले जे मत असेल ते कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. श्री गुरुदेव दत्त.